हाय फ्रेंड, माझं नाव माया आहे. माझं वय 22 वर्षे आहे. 2 महिन्यापूर्वीच माझं लग्न झालं होतं. माझ्या नवऱ्यापेक्षाही मी दिसायला खूपच सुंदर होती, पण नवऱ्याचा मोठा उद्योगधंदा असल्यामुळे मी त्याला पसंत केले होते. त्याच्या दिसण्यावरून माझ्या मैत्रिणी मला काही दिवस नावेही ठेवत असत, पण मी त्याकडे दुर्लक्ष करत असे. मी एवढी सुंदर असूनही माझ्या नवऱ्याचं माझ्याकडे फारसे लक्ष नसायचं. तो फक्त धंद्यामध्ये जास्त लक्ष देत असे. घरामध्ये आम्ही दोघेच राहत होतो, पण दिवसभरातून फक्त एकदा किंवा दोनदाच तो घरी यायचा आणि लगेच माघारी जायचा. रात्रीही तो उशिराने यायचा आणि जेवणानंतर कंटाळा आला की लगेच झोपी जायचा. एक दिवस कसं तरी मी त्याला त्या कामासाठी तयार केलं होतं. त्याचाही थोडा मूड चांगला होता. मला बेडवर आणल्यावर तो वेगळेच चाळे करू लागला होता. तो फक्त बोटांचा वापर करत होता. यामुळे माझी ती गरज पूर्ण होत नव्हती. रोज त्याला तशी सवय लागली होती. एक दिवस मी त्याला म्हणाले, हे काय आहे रोजच, जरा त्याला पण संधी द्या की. तो मला म्हणाला, माझं बोट पाहिलंस का, केवढं आहे ते, मग कशाला पाहिजे ते? बोट काय आणि ते काय, शेवटी शेवटी आतच जाऊन येतं की. त्याच्या या वायफट बोलण्यावर मी त्याला उत्तरच दिले नाही. मी जेव्हा त्याचा तो चेक केला तेव्हा माझ्या पायाखालची जमीन सरकली. त्याचा तो लहान मुलाप्रमाणे खूपच लहान होता आणि तो मोठाही होत नव्हता. यामुळे माझ्या हाताची मेहनत वाया जात असे. आता त्याच्याविषयी कोणाला सांगावे म्हणून मी एक दिवस माझ्या मैत्रिणीला म्हणाले, मी तुला माझ्या नवऱ्याची एक गोष्ट सांगते, पण तू कोणालाही सांगू नकोस. ती म्हणाली, मुळीच नाही सांगणार. मी म्हणाले, अगं स्नेहल, माझा नवरा मला संतुष्ट करत नाही आणि त्याचं ते संतुष्ट करण्यासारखं नाही आहे. यामुळे मला खूप टेन्शन येत आहे. मी काय करू जरा सांग ना. त्याच्याकडे बोटाशिवाय दुसरं काहीही नाही आणि जे आहे ते कामाचं नाही. यामुळे मला जरा चांगला सल्ला दे. ती मला म्हणाली, तुझ्या नवऱ्याला घेऊन डॉक्टरांकडे जा. त्याच्यात काही दोष असेल तर डॉक्टर त्यांना ठीक करतील. मी म्हणाले, मी सारे उपाय करून पाहिले, त्यामुळे त्याचा काही उपयोग होत नाही. मी डॉक्टरांशी बोलले आहे. ते मला म्हणतात यांच्यात आता तरी बदल होणं शक्य नाही. यामुळे तुम्ही तुमचा पुढचा मार्ग निवडा. तो पुढचा मार्ग कसा निवडायचा या विचारात मी सध्या आहे. माझी मैत्रीण मला म्हणाली, तुझ्या बाजूला काही तरुण मुलं राहतात का, ज्याला त्याची खूप गरज आहे पण ते मिळत नाहीत? असे तरुण मुलं गल्लोगल्ली खूप आहेत. त्यांना जवळ घेऊन काही दिवस त्यांच्यापासून उपभोग घे, म्हणजे तुझं ते समाधान होईल. मी म्हणाले, मला तसं आवडत नाही. शिवाय लोकांना माहीत झालं तर ते काय म्हणतील? ती म्हणाली, असं काही नाही, ती गरज पूर्ण करण्यासाठी ते करावं लागतं. यामुळे मी आता एखादा तरुण मुलगा त्या कामासाठी शोधू लागली होती. आमच्या दुकानाचा दुकानावरचा एक मुलगा दुपारी अचानक घरी आला होता. घरी माझा नवराही नव्हता. त्या कामासाठी तो मला आवडलाही होता, पण माझी त्याची तशी म्हणण्याची हिंमत होत नव्हती. शेवटी मी त्याच्या खूप जवळ जायला लागल्यावर त्याच्या लक्षात हळूहळू येऊ लागलं होतं. म्हणून तो रोज दुपारी मुद्दाम आमच्या घरी यायचा आणि मला चांगलाच प्रतिसाद द्यायचा. पण एक दिवस माझ्या नवऱ्याने त्याला आमच्या घरी पाहिल्यावर ते खूप चिडले होते आणि त्यांनी त्या मुलाला कामावरूनही काढून टाकले होते. यामुळे त्या कामासाठी सध्या तरी मला कोणी दुसरं मिळत नव्हतं. यामुळे मी माझ्या नवऱ्याच्या बोटानेच समाधान मानून घेत होते.